नमस्कार, मी अमित मुंडिक, Pune Prime News आपलं स्वागत आहे. महिलांवरती अत्याचाराचे प्रमाण वारंवार वाढले आहेत आणि पुण्यामध्ये तर गुन्हेगारीचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढले आहे. याच अनुषंगाने एका आरोपीने एका मुलीशी तू मला I love you बोल, नाहीतर तुझ्या घरी येऊन तुला गोळ्या घालील अशी सुद्धा धमकी दिलेली आहे. हे प्रकरण काय आहे आणि तो कोण मुलगा आहे, एकंदरीत आज आपल्यासोबत याच अनुषंगाने बोलण्यासाठी उज्वला गौड आपल्यासोबत आहेत. तर एकंदरीत काय सांगाल या प्रकरणाबद्दल, त्या आरोपीचं नाव काय आहे आणि हा प्रकार नेमका कुठला आहे?
आरोपीची धमकीच ही असते की मैं काबूल का पठान हूँ, तुमको गोली मार के तुम्हारी हत्या कर दूंगा. हा जो जिहादी आहे हा कॅम्प भागातील सिफी लेनमध्ये राहणारा आहे, ज्याला ड्रग्स, चरस, गांजा याचा नाद असून तो विक्रेता पण आहे आणि अनेक युवा मुलांना देखील त्यांनी या जाळ्यात अडकवलेला आहे. हा इतका विक्षिप्त आणि इतका क्रूर आहे की याच्याकडे जेव्हा नशा करण्यासाठी पैसे नसतील किंवा नशा अवेलेबल नसेल तर हा स्वतःच्या हाताला कापतो आणि ते रक्त पिऊन त्याची नशा भागवतो. इतका क्रूर आणि विक्षिप्त हा जो रेहान खान नावाचा गुन्हेगार आहे, हा जिहादी एका मुलीला जी अल्पवयीन आहे गेली दोन वर्षे त्रास देतोय. तू मला I love you म्हण, नाही तर घरात घुसून तुला मी गोळ्या घालीन, ही त्याची धमकवण्याची पद्धत आहे.
अ, तर एकंदरीत हा प्रकार किती दिवसापासून सुरू आहे आणि त्याच्यावरती आता अ, कायदेशीर काही गुन्हा नोंदवला का?
गेली दोन वर्ष ही मुलगी या स्ट्रेसमध्ये आहे आणि ती अत्यंत भेदरलेली, अत्यंत घाबरलेली आहे ती मुलगी. ती मुलगी कॉलेजशिवाय दिवस दिवसभर घराच्या उंबऱ्याच्या बाहेर देखील निघत नाही, घराच्या कोपऱ्यामध्ये ती बसून असते. आणि सदर हा जो गुन्हेगार आहे याचं जेव्हा रेकॉर्ड काढलं लष्कर पोलीस स्टेशनच्या लोकांनी, त्यावेळेस पोलिसांनाही देखील आढळून आलं की हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. मागे देखील याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत आणि हा अत्यंत विक्षिप्त पद्धतीचा आहे. त्यामुळे पोलिसांनी त्याच्यावर काल पॉक्सो अंतर्गत कडक कारवाई केलेली आहे आणि आत्ता सध्या त्याच्यावर एफ आय आर झाल्यामुळे त्याला अटक देखील झालेली आहे.
तर एकंदरीत आता अ, या पुढची आता तुमची भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका अशी असणार आहे की एका निर्भयाला तर तो फसवतच होता किंवा तिच्या मागे तो लागलेलाच होता, तिली तिला तो भीती दाखवतच होता, परंतु त्याला जर सैल सोडलं तर तो अनेक मुलींचे आयुष्य बर्बाद करेल, अनेक युवा पिढीला तो नशाच्या आहारी तो आणेल. तर माझं असं मा मागणं आहे किंवा माझी अशी मागणी आहे की सदर आरोपी हा पुढचे चार ते पाच वर्ष त्याला जामीन मिळू नये, त्याच्यावर कडक असं शासन व्हावं, कडक अशी कारवाई व्हावी, ही माझी मागणी आहे. एवढंच मला म्हणायचं आहे.
अ, एकंदरीत जसं सांगितलं की हा अट्टल गुन्हेगार आहे आणि ड्रग्स अशा प्रकरणामध्ये त्याचं नाव देखील अ, आलेलं आहे समोर आणि अशा आता युवकाला, अशा गुन्हेगाराला नेमकं पोलीस प्रशासन आता काय यावर भूमिका बजावते हे पाहणं आता नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.